शेगावमध्ये पेट्रोल पंपावर दुचाकीने घेतला पेट, कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. शेगाव बुलढाणा येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या पालडीवाल यांच्या पेट्रोल पंपावर रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास एक मोठी दुर्घटना टळली. एका दुचाकीस्वाराने आपल्या वाहनात पेट्रोल भरत असताना अचानकपणे दुचाकीच्या टाकीने पेट घेतला. या अचानक घडलेल्या घटनेमुळे पेट्रोल पंपावरील कर्मचारी व इतर वाहन चालक यांच्यात एकच धावपळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार नेहमीप्रमाणे पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी थांबला होता. पेट्रोल भरले जात असताना अचानक दुचाकीच्या टाकीजवळ आग लागली. आगीच्या ज्वाला पाहून एक क्षण भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पेट्रोल पंपावरील एका जागरूक कर्मचाऱ्याने प्रसंगावधान राखत तातडीने अग्निशमन रोधक सिलेंडरचा वापर केला. कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे आगीवर त्वरित नियंत्रण मिळवण्यात यश आले आणि संभाव्य मोठा अनर्थ टळला. या घटनेत दुचाकीचे काही प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांच्या या बहादुरीचे व सतर्कतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.